नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात टॉप फिफ्टीन घडामोडी. इस्रायली सैन्याने मदत गोळा करण्यासाठी वाट पाहणाऱ्या लोकांवर गोळीबार केल्याच्या वादग्रस्त वृत्तादरम्यान संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांनी रविवारी गाझामधील मदत वितरण केंद्राजवळ पॅलेस्टिनींच्या हत्येची स्वतंत्र चौकशी करण्याचं आवाहन केलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी सोमवारी इराणमधील त्यांच्या विशेष दूताचा प्रस्ताव नाकारल्याचं दिसून आलं. आमच्या संभाव्य करारांतर्गत आम्ही युरेनियमचे कोणतेही संवर्धन करण्यास परवानगी देणार नाही, ट्रम्प यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलंय. युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी इशारा दिलाय की जोपर्यंत मॉस्को त्यांचे आक्रमण थांबवत नाही तोपर्यंत रशियावरील ड्रोन हल्ला चालू राहील. सोमवारी इस्तंबूलमध्ये अमेरिकेच्या मध्यस्थीने झालेल्या शांतता चर्चेच्या ताज्या फेरीनंतर पत्रकारांशी बोलताना झेलेन्स्की यांनी ड्रोन हल्ल्याचं कौतुक केलंय आणि ते रशियाच्या लष्करी क्षमतेला कमकुवत करणारे सामरिक ऑपरेशन म्हणून वर्णन केलंय. पहिली चाचणी विश्वासदर्शक ठराव असेल जो मी लवकरच संसदेत मागेन, असे टस्क यांनी सोमवारी दूरचित्रवाणीवरील भाषणात सांगितले. रविवारी झालेल्या राष्ट्रपती निवडणुकीत त्यांचे उमेदवार राफल ट्राजास्कोवस्की पराभूत झाल्यानंतर पोलंडचे पंतप्रधान डोनाल्ड टस्क यांच्या आघाडी सरकारवर संसदीय विश्वासदर्शक ठराव मागवतील. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी म्हणालेत की डोनाल्ड ट्रम्पच्या कर लादण्याच्या पार्श्वभूमीवर कॅनडाच्या अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी महत्त्वाकांक्षी राष्ट्रीय प्रकल्पांना गती देण्यासाठी त्यांचे सरकार कायदे करण्यास सुरुवात करेल. सोमवारी कॅनडाच्या प्रांत आणि प्रदेशांच्या नेत्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर कार्नी यांनी आपली योजना मांडली आहे. डिसेंबरमध्ये अल्पायुषी मार्शल लॉ लागू केल्यानंतर बंडखोरीच्या आरोपांवरील स्फोटक खटल्याला सामोरे जाणाऱ्या रूढीवादी युन सुक येओल यांच्या हकालपट्टीनंतर झालेल्या तात्काळ निवडणुकीत लाखो दक्षिण कोरियावासी आज नवीन राष्ट्रपतींसाठी मतदान करणार आहेत. पॅरिसमधील एका संग्रहालयातून फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांचा मेणाचा पुतळा पर्यावरण कार्यकर्त्यांनी कर्मचाऱ्यांच्या वेशात चोरलाय. ग्रीन पीस कार्यकर्त्यांनी पर्यटकांच्या वेशात ग्रीविन संग्रहालयात प्रवेश केला आणि नंतर कपडे बदलले. त्यांनी पुतळ्याला ब्लँकेटने झाकले आणि आपत्कालीन मार्गाने बाहेर काढलंय, असं एका पोलीस सूत्राने फ्रेंच वृत्तसंस्थेला सांगितलंय. झेलम नदीवरील मंगला आणि सिंधूवरील तारबेला या दोन प्रमुख धरणांमधील पाण्याच्या साठवणुकीत मोठी घट झाल्यामुळे आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाण्याच्या प्रवाहाचे नियमन केल्यामुळे चिनाब नदीच्या प्रवाहात अचानक घट झाल्यामुळे पाकिस्तान खरीप पेरणीचा हंगाम निराशाजनक होण्याची शक्यता आहे. आज ग्रीसच्या डोडेकेनिस बेटांवर सहा पूर्णांक दोन रिश्टर स्केल तीव्रतेचा शक्तिशाली भूकंप झाला. युरोपियन मेडिटेरेनियन सिस्मोलॉजिकल सेंटरने दिलेल्या वृत्तानुसार ही भूकंपाची घटना तुर्कीच्या सीमेजवळ घडली आहे. दरम्यान तुर्कीच्या आपत्ती व्यवस्थापन संस्थेच्या म्हणण्यानुसार आज पहाटे भूमध्यसागरीय किनारपट्टीवरील मारामारिस शहराला पाच पूर्णांक आठ तीव्रतेचा भूकंपाचा धक्का बसलाय. इटलीच्या माउंट येटना पर्वताचा उद्रेक झालाय. ज्वालामुखीतून राख आणि धुराचे मोठे लोट उठताना दिसत आहेत. सोमवारी सकाळी सिसिली बेटावरील प्रतिमा आणि व्हिडिओंमध्ये ज्वालामुखीतून ज्वालामुखीय पदार्थ बाहेर पडत असल्याचं दिसून आलं.
किंग ऑफ the hill या ॲनिमेटेड टेलिव्हिजन मालिकेतील कामासाठी प्रसिद्ध असलेले आवाज अभिनेता जोनाथन जोस यांना त्यांच्या टेक्सासमधील घराजवळ गोळ्या घालून ठार मारण्यात आलं, असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. आज बीएसईवर गो फॅशनचे शेअर्स पाच पूर्णांक एक टक्क्याने वाढून नऊशे चार पूर्णांक पन्नास रुपयांवर पोहोचलेत. ब्रोकरेज मोतीलाल ओसवाल यांनी या शेअरवर बाय रेटिंग आणि एक हजार एकशे सत्तावीस रुपयांच्या लक्ष्य किमतीसह कव्हरेज सुरू केलंय. या शेअर्समध्ये महिलांच्या बॉटम वेअरमध्ये कंपनीचे नेतृत्व आणि स्केल बेल ब्रँड नेतृत्वाखालील रिटेल मॉडेलचा उल्लेख करण्यात आलाय. अमेरिकेचे वाणिज्य सचिव हॉवर्ड लुटनिक म्हणाले की भारत आणि अमेरिका यांच्यात लवकरच व्यापार करार होण्याची शक्यता आहे. तसंच दोन्ही देशांना दोघांसाठी योग्य जागा देखील मिळाली आहे. इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रातील प्रमुख कंपनी टेस्लाला भारतात उत्पादन करण्यात रस नाही, पण ती दोन स्टोअर्स उघडण्याचा विचार करते, असं केंद्रीय अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी यांनी सांगितलंय. ऑपरेशन सिंदूर दरम्यान लष्कराच्या हालचालींशी संबंधित संवेदनशील माहिती पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणांना शेअर केल्याच्या आरोपाखाली पंजाबमधील तरण तारण जिल्ह्यातील एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे, असं एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं सांगितलंय. या बातमीचा वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.